डिफेन्स सिस्टीममध्ये जातं, ते व्यक्त होऊ देत नाही आणि आतमध्ये दबून राहिलेला तो क्रोध, राग, दुःख, वेदना हे सगळं काहीतरी एक वेगळंच रूप स्वरूप तयार होतं. त्यामुळे आताचा जो सगळा काळ आहे, जसा एक गोल्डन पिरियड मेडिकलच्या याच्या सायन्समध्ये असतो, एक गोल्डन आवर असतो हृदयरोगाचे काही झटका वगैरे आल्यानंतर किंवा ऑपरेशनच्या वेळी किंवा ऍक्सिडेंटच्या नंतर, तसाच हा जो आत्ताचा काळ आहे ट्रॉमाचा, या बाबतीत कोणतं सायकोलॉजी रिलेटेड इंटरव्हेन्शन व्हायला हवं या नातेवाईकांच्या बाबतीत?
हो, त्यांना जितका सपोर्ट देता येईल, सोशल सपोर्ट, त्यांच्या फॅमिली मेंबर्सचा सपोर्ट, जिथे त्यांना व्यक्त होता येईल, ते खूपच महत्वाचं असतं या क्षणी. आणि सगळ्यांची दुःख व्यक्त करण्याची आणि दुःखामधनं पसार होण्याची प्रोसेस खूप वेगवेगळी असते. प्रत्येकाचा वेगवेगळा विचार असतो, प्रत्येकाची ती प्रोसेस वेगळी असते. कितीक लोकं डिनायलमध्ये जातात म्हणून ते एक्सेप्ट नाही करू शकत आणि कितीक लोकं म्हणजे की हे असं माझ्याबरोबरच का झालं?
बरोबर आहे.
आता सगळं व्यवस्थित होतं, अनप्रेडिक्टेबल अशी डेथ कशी काय होऊ शकते? आणि त्या सगळ्या डिनायलमधनं पसार होतात. की ती खूपच जास्त दुःखी असतात. त्यांना डिप्रेशन म्हणजे इमोशनली इतके ब्रेकडाऊन होतात, की त्यांना फिजिकल रिएक्शन्स यायला लागतात. सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते आणि अशा वेळी जर त्यांची फॅमिली, त्यांची घरची लोकं ते सगळे बरोबर जर असले आणि फ्रेंड सर्कल आहे, तर त्यांना ते व्यक्त होता येईल आणि त्याच्यातनं त्यांना खूप सपोर्ट मिळतो.
हो, बरं, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. या काळामध्ये एकमेकांशी बोलणं किती महत्वाचं आहे हे या निमित्तानं छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या फार मोठं काम करू शकतात, ज्याचा आता आपल्याला डॉक्टर पूर्वा दीक्षित यांनी मार्गदर्शन केलं. मी अपर्णा बुधकर यांच्याकडे पुन्हा एकदा जाईन. अपर्णा, मगाचा एक मुद्दा राहिला होता की वस्तुतः आपण नेहमीच्या आयुष्यामध्ये तुम्ही कोणत्याही धर्माचे असा, तुमचं काही एक उपास्य असतं, तुमच्या उपासना असतात आणि त्या तुमच्या मनाला रोजच्या रोज उभारी देत असतात. म्हणूनच तुम्ही हिंदू असा, मुस्लिम असा, ख्रिश्चन असा, तुमचे रोजचे काही विधी असतात, साप्ताहिक विधी असतात आणि ते माणसाला उभारी देतात. पण जेव्हा असं काही घडतं की ज्यामुळे नशीब, दैव, देव, श्रद्धा या सगळ्यांनाच एक धक्का पोहोचतो, कारण थेट तुमच्या कुठल्या तरी मुळावर घाव पडलेला असतो, ज्याचा काही दोष नाही अशी लहान मुलं मेलेली आहेत, ज्यांचा काही अपराध नव्हता अशी तरुण वयातली मुलं मुली गेलेली आहेत, त्यावेळी त्या व्यक्तीला स्पिरिच्युअलिटीकडे, जी स्पिरिच्युअलिटी किंवा अध्यात्म तो डेली आयुष्यामध्ये प्रॅक्टिस करतोय, तर त्याला त्या विश्वासाकडे, श्रद्धेकडे पुन्हा आणता येणं शक्य होतं?
100% शक्य होतं.
हम्म
मला असं वाटतं की अध्यात्माची शिक्षण अगदी वयाच्या 7-8 वर्षापासून दिलं पाहिजे. काय होतं ना की रेग्युलरली नियमितपणे प्राणायाम, ध्यान किंवा क्रिया करतात ते आपोआप सायंटिफिकली प्रूव्हन आहे की तुमच्या मध्ये स्ट्रक्चरल चेंजेस होतात.
हम्म हम्म हम्म
हे स्टडीमध्ये दाखवले की फंक्शनल MRI मध्ये की तुमच्या प्री फ्रंटल कॉर्टेक्समध्ये तुमचं ग्रे मॅटर थिक होतं किंवा जो भीतीचा सेंटर आहे तो सेंटर हळूहळू छोटा होतो.
हम्म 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 बरं.
करणं खूप महत्वाचं आहे. डेफिनेटली जे लोक आध्यात्मिक प्रॅक्टिस करतात ते दुःख जातात, पण दुःखातनं लवकर बाहेर येण्याची प्रोबॅबिलिटी, मन जास्त स्थिर राहतं.
हम्म बरं बरं.
पण अपर्णा, इथे एक विचारायला आवडेल एक आणखी उपप्रश्न, की तुमच्याकडे अशी, म्हणजे तुम्ही म्हणता की जे प्रॅक्टिस करतायत ते, माझा प्रश्न असा आहे की जे प्रॅक्टिस नाही करत पण अशी केस तुमच्याकडे कोणाची कधी आली होती का, आणि मग तुम्ही त्यांना हिलिंगच्या या स्पिरिच्युअल हिलिंगच्या रस्त्यावरती मार्गदर्शन केलं आणि मग रिकव्हरी सुरू झाली, अशी उदाहरणं आहेत काही? एखादं उदाहरण सांगू शकाल?
मला स्वतःचंच उदाहरण द्यायला आवडेल.
हम्म.
जवळजवळ 25 वर्षापूर्वी माझे मिस्टर डॉक्टर शशांक, त्यांना at the age of 36 massive heart attack आला आणि त्यांची अँजिओप्लास्टी केली गेली एका प्रख्यात हॉस्पिटलमध्ये.
हम्म.
पण अँजिओप्लास्टीमध्ये कॉम्प्लिकेशन आलं आणि कॉम्प्लिकेशनमुळे त्यांची काही मिनिटांसाठी डेथ झाली.
हम्म. बरं.
राईट. आणि CPR चालू केला गेला आणि it was going on for long time.
हम्म.
He recovered from CPR, but he was very critical, म्हणजे खूप क्रिटिकल परिस्थिती होती. बरेच दिवस आणि बरेच आठवडे मी हॉस्पिटलमध्ये त्याच्याबरोबर होती. आणि जेव्हा मी घरी आले, आम्ही तो अल्टिमेटली आफ्टर वीक्स तो बरा झाला आणि आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा कित्येक रात्र झोप यायची नाही.
बरं. हम्म. हम्म.
ह्याला म्हणतात, जसं डॉक्टर पूर्वा सांगितले, PTSD, post traumatic डिसऑर्डर म्हणतात, की मी रात्री उठून चेक करायचे की माझा नवरा जिवंत आहे की नाही.
हो.
हे ऐकायला विचित्र वाटतं, पण हे फॅक्ट आहे.
हम्म. हम्म.
तर सपोज त्याला फोन लावला आणि त्याचा फोनचा आन्सर नाही मिळाला तर मला असं मे बी तो गेलाय, मेलाय आणि तो मला म्हणून फोन उचलत नाही.
खरंय.
तर ती होती.
हम्म.
आणि त्याच वेळात आणि माझ्या लक्षात नाही आलं की हे चुकीचं होतंय. आणि मी सुदर्शन क्रिया कोर्स केला, हॅपीनेस प्रोग्राम केला आर्ट ऑफ लिव्हिंगचा.
हो. हम्म.
सुदर्शन क्रिया जेव्हा मी प्रॅक्टिस करायला लागली every day as a commitment 15-20, over next 1 to 2 weeks मी रात्री उठायचं बंद झालं.
बरं. बरं. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
डॉक्टरचं माइंड असल्यामुळे मला ह्या गोष्टीवर विश्वास नव्हता, कारण मला कधी नायदर इंडिया किंवा युके मध्ये मी असताना कुणी शिकवलं नव्हतं की तुमचं विश्वास तुमच्या मनाची स्थिती बदलू शकतं.
हम्म. बरं.
माझ्यासाठी चमत्कार होता. आणि सुदर्शन क्रिया केल्या की नंतर माझी ती ती गेली की मी त्याला परत माझा नवरा जाणार नाही, की I not lose him again.
हम्म. हम्म. हो.
आणि मी रात्री उठायचं बंद केलं, त्याला फोनवर लागला नाही तर टेन्शन यायचं बंद झालं. सो डेफिनेटली माझं स्वतःचं एक्झाम्पल घेऊन सांगते, असे हजारो एक्झाम्पल आहेत की तुम्ही जेव्हा हे प्रॅक्टिसेस करतात तेव्हा तुम्ही त्यातनं बाहेर येऊ शकता.
हो. खरंय. वस्तुतः याबद्दल मला कल्पना नाही भारतामध्ये असे आहेत का, पण पाश्चात्य देशांमध्ये अशा कोणत्याही ट्रॉमॅटिक कंडिशन्समधून रिकव्हर केलेली माणसं असतील, कोणत्याही वयोगटातली असतील, तर त्यांना काउन्सिलिंग करण्यासाठी, समुपदेशन करण्यासाठी त्या पोलिसांच्या किंवा अशा स्टाफ बरोबर एक समुपदेशक सुद्धा असतो आणि त्यानंतर त्यांच्या रिहॅबिलिटेशनसाठी प्रयत्न केले जातात. आता आपला 1.5 अब्ज लोकसंख्येचा देश असल्यामुळे सगळे गुन्हे होत असतात, अपघात घडत असतात, सगळीकडे असा देता येणं शक्य नाही, पण किमान अशा घटनेच्या ठिकाणी तरी सरकार असा विचार करू शकतं. एक छोटीशी आठवण सांगावीशी वाटते, कारण आर्ट ऑफ लिव्हिंगशी ती संबंधित आहे. जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं 2014 पूर्वी आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या होत होत्या, तेव्हा सरकारने अधिकृतरित्या आर्ट ऑफ लिव्हिंगचीही मदत घेण्याचा प्रयत्न केला होता की या शेतकऱ्यांना समुपदेशन करता येईल का. त्यामुळे हा मुद्दा महत्त्वाचा आहे. मी यानंतर जाईन पुन्हा एकदा तुषार यांच्याकडे.
तुषार, मला तुम्हाला हे विचारायचं की अशा घटनेत म्हणजे एक घटना झाली 93चा बॉम्बलास्ट आणि तुम्ही तुमच्या आई गमावल्या, त्यानंतर सुद्धा बॉम्बलास्ट झाले, मग 26/11 झाला, 9/11 सुद्धा झालं तिकडे अमेरिकेमध्ये. म्हणजेच तुमच्या 93च्या बॉम्बलास्टच्या आठवणी सदोदित जागा राहतील अशा घटना आजूबाजूला दुर्दैवाने घडत होत्या. तरी सुद्धा स्वतःचं मन सांधून ठेवणं, घट्ट ठेवणं तुम्ही कसं शक्य ठेवलं, कसं केलं? I mean
प्रत्येक वेळेला मी म्हटलं तसं की ज्या ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी घडतात त्या त्या वेळेला महत्वाची गोष्ट अशी असते की त्या वेदना आम्हाला होत असतात. म्हणजे कालही जेव्हा प्लेन क्रॅशच्या न्यूज बघितल्या तेव्हा आपलं कोणतरी त्याच्यात गेलंय हीच वेदना कालही माझी तेवढीच होती जी माझ्या 13व्या वर्षी आई गेल्यानंतरची होती.
बरोबर आहे. हो
त्यामुळे जेव्हा जेव्हा हे देशद्रोह होतात किंवा अशा गोष्टी घडतात तेव्हा तेव्हा ते रिलेट होतं. आणि कुठेही मी आता फेसबुकवरती एवढा ऍक्टिव्ह आहे, पण मला भावपूर्ण श्रद्धांजली हे लिहायला देखील माझे हात थरथरतात, कारण फक्त ते लिहिणं नाही तर त्यानंतर त्या कुटुंबियांचे काय हाल झालेले असतात हे मी प्रामुख्याने अनुभवल्यामुळे मला त्याचा त्रास होतो.
हो, अगदी बरोबर आहे. हो हो,
आणि जसं आता म्हटलं गेलं तसंच मला देखील कुठेतरी काउन्सिलिंगची गरज लागली, कारण त्या वयामधनं बाहेर पडणं हे खूप कठीण होतं.
बरं,
आईचं दुःख, त्यानंतर वडिलांच्या आणि घरातल्या सगळ्याच परिस्थितीतला मला वेगळ्या पद्धतीने सामोरं जावं लागलं.
अगदी. हम्म
घर सोडून मला रस्त्यावरती राहावं लागलं, इतकी वाईट परिस्थिती आली. पण ह्या सगळ्या परिस्थितीमधनं मला जेव्हा म्हणजे म्हणतात ना काउन्सिलरकडे जायला लागलं तेव्हा मला लोकांनी वेडं देखील म्हटलं, पण मला आनंद असा वाटला की त्याच काउन्सिलरनी म्हणजे केएमच्या डॉक्टर पारकर ताईंनी मला त्याच्यातनं काउन्सिलिंग देऊन बाहेर काढलं आणि आज मी खरोखर त्याच्यातनं बाहेर पडून पुन्हा एकदा माझ्या आईनी माझ्यासाठी पाहिलेली स्वप्न आज पूर्ण करतोय आणि माझ्या काकींच्या साथीनी, त्यामुळे तो मला आनंद आहे.
हम्म हम्म वा, फार छान.
आणि सगळ्यांना मला हेच सांगायचंय, त्यातनं बाहेर पडलंच पाहिजे, कारण आठवणी तर आयुष्यभर जाग्या राहणारच आहेत आणि जेव्हा जेव्हा या गोष्टी घडतील तेव्हा तेव्हा त्या वेदना पुन्हा समोर येणारच आहेत, त्या आपण निग्लेक्ट करू शकत नाही.
फार सुंदर. म्हणजे तुषारजी, तुम्ही म्हणजे आत्ता सगळ्यांच्या मनाचा या कार्यक्रमाचा समप म्हणून सांगायचं झालं तर तुम्ही या गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्याच्यात तुम्ही समुपदेशन, त्याचवेळी अध्यात्म असेल, व्यक्तिगत अध्यात्म असेल, अध्यात्म एक व्यक्तिगत सुद्धा असू शकतो, प्रत्येकाचा स्वतःचा एक मार्ग असू शकतो जो तुम्ही तुमच्यासाठी शोधला. मी पुन्हा एकदा मगाचा एक मुद्दा घेऊन डॉक्टर पूर्वा यांच्याकडे जाईन. डॉक्टर पूर्वा, मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याकडे अशी कोणतीही कंपल्सरी गव्हर्नमेंट एडेड सायकोलॉजीच्या संदर्भातली इंटरव्हेन्शनल व्यवस्था नाहीये, पण तुम्हाला असं वाटतं या निमित्तानं का होईना आता हे जे सगळे ट्रॉमटाइज नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी अशी सुविधा उपलब्ध करून द्यायला हवी?
हो, अशी उपलब्ध करून देता येईल. कोरोनाच्या वेळेस पण गव्हर्नमेंटने केली होती आणि हेल्पलाईन डिक्लेअर केले होते.
बरं.
त्याच्यानंतर गव्हर्नमेंट हॉस्पिटल्समध्ये पण क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आणि काउन्सिलर अपॉइंटेड आहेत. आणि आता त्याचं अजून प्रमाण वाढत चाललं आहे. पण आपल्या इथे त्याचे नंबर्स कमी असल्यामुळे ही सर्व्हिसेस लोकांपर्यंत लवकर पोहोचू शकत नाहीये. पण असे जेव्हा की समजा भूकंप झाला आहे आणि किंवा असे ॲक्सिडेंट झाले आहेत, तेव्हा टीम पोहोचवली पाहिजे.
हो.
मला आठवतं वेबेक जेव्हा आपल्याला कंधार हायजॅक झाला होता, तेव्हा आमच्या टीमने आणि एम्सच्या टीमने, तेव्हा मी दिल्लीला होते, तेव्हा एअरपोर्टवर जाऊन आम्ही ही सर्व्हिसेस दिलेली होती आणि त्याचा बऱ्याच लोकांना फायदा झाला होता.
हो हो. बरं, फार छान.
तर त्यांना PTSD मधनं वाचवलं गेलं होतं.
हो हो. डॉक्टर पूर्वा, या निमित्तानं खरंच maharashtra सरकारनं 26/11च्या नंतर फोर्स वनची निर्मिती केली की जी अशा दहशतवादी हल्ल्यांना तोंड देऊ शकते.
सो ह्या सर्व्हिसेस खूप उपयोगी निवडतात.
पण त्याचवेळी असं एखादं अंग असू शकतं का की अशी एखादी बॉडी असू शकते का की अशा कोणत्याही घटनानंतर, मग तो मुंबईमध्ये झालेला 26 जुलैचा पाऊस असेल, ते 26/11 असेल किंवा अशा कोणत्याही घटना, त्यामधून सावरण्यासाठी मदत करणारी अशी व्यवस्था या बाबतीत काही करता येईल का? खरंच इंटरेस्टिंग मुद्दा ठरेल, या निमित्तानं त्याची दखल सरकारने घेतली पाहिजे.
हो, अशी एक टीम जर बनवली गेली.
तुम्ही आता बोलत असताना मी बाजूला जी दृश्य दाखवत होतो तो अहमदाबादमधलं एक ठिकाण होतं जिथे सगळे जे नातेवाईक आहेत मृतकांचे ते जमले होते, ज्यांना सगळ्या डिटेल्स तिकडे दाखवता येतील. आणि त्यांना आपण बघतोय हे दृश्य आता सुद्धा बघतोय, तिकडे कोणी एक काका असतील त्यांना अश्रू अनावर झाले. त्या ठिकाणी जर का ज्याच्याशी बोलता येईल असा एक दोन किंवा असे काउन्सिलर्स ठेवले असते तर खूप मोठी मदत होऊ शकली असती, आजही होऊ शकते, त्याची दखल घ्यावी. मी शेवटच्या दोन कमेंट्स घेईन, त्यासाठी मी पुन्हा एकदा आर्ट ऑफ लिव्हिंगच्या अपर्णा बुतकर यांच्याकडे जाईन. अपर्णा, या बाबतीत काही करायचं असेल, आता ठीक आहे, एक आर्ट ऑफ लिव्हिंग आहे, अनेकांचे बाकीचेही मार्ग आहेत, अनेक स्कूल ऑफ थॉट्स आहेत त्यातले, पण मग अप्रोच कसं व्हायचं, कुणी कुणाला कसा संपर्क साधायचा?
आता तुम्ही सांगेल, तुम्ही मला पण कॉन्टॅक्ट करू शकतात, कारण आर्ट लिव्हिंगनी वेगवेगळ्या वॉर झोनमध्ये ऑल ओव्हर the world आपले टीचर्स आणि व्हॉलेंटियर्स पाठवलेले आहेत आणि तिकडे त्या ठिकाणी ते वर्कशॉप करतात किंवा भस्त्रिका प्राणायाम किंवा नाडीशोधन प्राणायाम त्यांच्याकडनं करून घेतात immediately. So you can contact Art of Living organization through website.
हो, अर्थात मला आता हा गुजरातमधला प्रकार असल्यामुळे मला अचानक पटकन आठवलं महाराष्ट्राचं कनेक्शन, ते म्हणजे पांडुरंग शास्त्री आठवले यांचं. आणि मी चुकत नसेल तर आठवलेंच्या परिवाराचं, म्हणजे परिवार म्हणजे जो भक्त परिवार आहे त्याचं मोठं काम गुजरातमध्ये सुद्धा आहे. अपेक्षा आहे आपण सगळी जी या स्पिरिच्युअलिटी क्षेत्रातली मंडळी आहात ती या बाबतीत मदतीसाठी तिकडे उपलब्ध होतील अशी अपेक्षा आहे. एका अतिशय वेगळ्या आणि महत्वाच्या विषयासाठी आपण तिघांनी वेळ दिला, मी आपल्या तिघांचे